नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. हा 9 दिवसांचा उत्सव दुर्गा देवीच्या 9 रूपांना समर्पित आहे. या काळात देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा केली जाते. या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्याचं आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचं आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातो. या 9 दिवस 9 रंगाचे कपडे परिधान केल्यानं देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे? 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार, पांढरा रंग. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचं प्रतीक मानला जातो. तसंच हा रंग निर्मळ शांतता पवित्रतेचं प्रतीक आहे. 23 सप्टेंबर 2025 मंगळवार, लाल रंग. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल हा रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचं प्रतीक आहे. 24 सप्टेंबर वार बुधवार, निळा रंग. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिलं जातं. 25 सप्टेंबर वार गुरुवार, रंग पिवळा. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचं प्रतीक मानला जातो. 26 सप्टेंबर वार शुक्रवार, रंग हिरवा. पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचं आणि मायेचं प्रतीक मानला जातो. 27 सप्टेंबर वार शनिवार, रंग राखाडी. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. 28 सप्टेंबर वार रविवार, रंग केशरी. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. 29 सप्टेंबर वार सोमवार, मोरपंखी रंग. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. 30 सप्टेंबर वार मंगळवार, रंग गुलाबी. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचं प्रतीक आहे. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.